राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 28 एप्रिल 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते 13,818 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली होती. एक दोन लॉट 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते उन्हाळी कांद्याला निघाला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर गोल्टा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर चेन्नई ते 35 कांदा गाड्यांची आवक झाली होती. मीडियम कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांदा चेन्नई येथे विकला आहे. तर जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.